जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या वतीने उच्च न्यायालय व जिल्हा न्यायालयांमध्ये वकील व्यवसाय करणाऱ्या वकिलांकडून निवेदन देण्यात आले आहे. स्वतंत्र न्यायपालिकेच्या जबाबदारीबाबत अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विजयवाडा, आंध्र प्रदेश येथे मंजूर केलेला ठराव. अलीकडील घटनांनी उच्च न्यायपालिकेबाबत पुन्हा एकदा देशाला धक्का दिला आहे. अधिवक्ता परिषद विविध क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्तींशी संवाद साधत असून उच्च न्यायालय व जिल्हा न्यायालयांमध्ये वकली व्यवसाय करणाऱ्या वकिलांकडून अभिप्राय घेतला जात आहे. न्यायालयाच्या स्वातंत्र्याचे रक्षण करताना त्याच्या जबाबदारीकडे दुर्लक्ष होता कामा नये. ही जबाबदारी केवळ व्यक्तीच्या अंतःकरणापर्यंत मर्यादित नसून पारदर्शक व तपासता येणाऱ्या कायमस्वरूपी यंत्रणेद्वारे समाजाप्रती असावी. न्यायालयाच्या कार्यपद्धती व सीरस्ता जपणे ही न्यायालय तसेच वकिलांची जबाबदारी आहे. अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने विविध मागण्या केल्या आहेत. त्यात न्यायालयीन नियुक्ती व वर्तनाच्या देखरेखीची प्रक्रिया अधिक पारदर्शक बनवण्यासाठी आणि तरीही न्यायपालिका या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावेल याची खबरदारी घेत नवीन कायदा तात्काळ आणण्यात यावा. जोपर्यंत असा कायदा प्रभावी होत नाही तोपर्यंत सध्याची उच्च न्यायालयातील नियुक्तीची कोलेजियम प्रणाली चालू राहावी, मात्र त्यात पूर्वतपासणी यांसह अधिक पारदर्शकता आणावी. सर्वोच्च न्यायालयाने माजी सरन्यायाधीश सी जे आय व उच्च न्यायालयांचे माजी मुख्य न्यायाधीश तसेच इतर मान्यवर व्यक्तींचा समावेश असलेली एक कायमस्वरूपी समिती तात्काळ स्थापावी, जी सध्या पदावर असलेल्या न्यायाधीशांच्या जबाबदारीशी कोर्टचे संचालन यासह संबंधित बाबतीत काम करेल. बेंगळुरू घोषणेमध्ये मांडलेली पारदर्शक व तपासता येणारी उत्तरदायित्व प्रणाली या समितीमार्फत प्रत्यक्षात राबवण्यात यावी. जर ही समिती जून दोन हजार पंचवीस पूर्वी स्थापन होऊ शकत नसेल तर उच्च न्यायपालिकेतील तक्रारी हाताळण्यासाठी लोकपालांना अधिकार देण्यात यावे. सुप्रीम कोर्टाने सर्व अडथळे दूर करावेत, कारण लपवण्यासारखे काही नाही. जर एखाद्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे कुटुंबीय किंवा जवळचे नातेवाईक संबंधित उच्च न्यायालय किंवा त्या राज्यातील अधीनस्थ न्यायालयांमध्ये वकिली करत असतील तर अशा न्यायाधीशांना बदलून देण्याचा विचार करावा. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या बाबतीत त्या न्यायाधीशाच्या निवृत्तीनंतरच संबंधित नातेवाईकांनी सुप्रीम कोर्टात वकिली करावी. निवृत्तीनंतरची कोणतीही नेमणूक अथवा मध्यस्थी आर्बिट्रेशन स्वीकारण्यापूर्वी तीन वर्षांची थंडावण्याची मुदत कूलिंग पिरियड काटेकोरपणे पाळावी. यासाठी आवश्यक असल्यास संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा करावी. सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयासाठी भविष्यातील नियुक्त्या एकसमान निवृत्ती वयोमर्यादेच्या अधीन असाव्यात. सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे आणि त्यांच्या जवळच्या कुटुंबियांचे मालमत्तेचे विवरण दरवर्षी संबंधित न्यायालयाच्या संकेतस्थळावर अपलोड करण्यात यावे. प्रत्येक उच्च न्यायालयात एक तृतीयांश न्यायाधीश इतर उच्च न्यायालयांतून असावेत. हे यापूर्वी न्यायमूर्ती एम एन व्यंकटचल यांच्या काळात काही प्रमाणात अंमलात आणण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी, ॲडव्होकेट भरत मराठे, advocate Swati Patil, advocate Sachin Rane, advocate Anil Saraf, advocate Vinod Gosavi, advocate Vijay Chavan, advocate Sandeep Suryavanshi, advocate Vinaya Modak, advocate Shubhangi Chaudhari, advocate Seema Khatri, advocate Dinesh Patil उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वप्रथम पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी अतिरेकी हल्ल्यात अ, शहीद झालेल्या सर्व पर्यटकांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली देते आणि आम्ही या ठिकाणी सर्वजण अ, न्यायालयीन स्वायत्तता सुरक्षित ठेवताना उत्तरदायित्व दुर्लक्षित होऊ नये. अ, हे उत्तरदायित्व व्यक्तीशी नव्हे तर संपूर्ण समाजाशी निगडीत असते आणि त्यामुळेच हे उत्तरदायित्व समाजाशी निगडीत असल्यामुळेच या त्या- न्यायालयीन पालिकेमध्ये पारदर्शकता आणि पडताळता येण्याजोगी असावी, त्यासाठीच एखाद्या यंत्रणेची स्थापना करण्यात यावी, याबद्दल एक कायदा स्थापन करण्यात यावा, असा ठराव अधिवक्ता परिषद अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेमार्फत ठराव पास करण्यात आला आणि त्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.